अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच सर्वां स्वामीचरणी हीच प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण ज्यांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो आहे तर त्यांनी या गोष्टीचं पालन हे केलंच पाहिजे. बऱ्याच ताईंकडून बऱ्याच दादाकडून ही चूक होत असते. तर जे काही आप केंद्रामध्ये जे काही नियम अटी जे सांगतात तर तेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ हा स्किप न करता शेवट शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्या हातून होणाऱ्या चुका त्या टाळाव्या आणि आपली केलेली सेवा, आपली केलेली पूजा ही स्वामी महाराजांपुढे पुढे आणि आपल्या देवां पुढे आपण जी सेवा पूजा करतो तर ती सेवा पूजा ही सफल व्हावी यासाठी आज मी तुम्हाला छोटेसे नऊ दहा नियम हे सांगणार आहे. तर बघा, ज्यावेळेस आपण कुठेतरी धार्मिक ठिकाणी म्हणा, अक्कलकोट म्हणा किंवा जे काही तुम्ही ज्या देवाला म्हणतात त्या धार्मिक ठिकाणी आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपण काय करतो की तिथून फोटो किंवा मूर्ती घेऊन येत असतो. म्हणजे कोणत्या ना कोणत्या देवाची मूर्ती किंवा फोटो घेऊन येतो आणि आपल्याला आपण काय करतो, फोटो आणल्यानंतर किंवा मूर्ती आणल्यानंतर देवपूजा करताना डायरेक्ट ती मंदिरात ठेवतो, हळदी कुंकू लावून पूजा अशी करतो. पण ही सर्वात मोठी चूक आपल्याकडून होत असते. कारण ज्यावेळेस आपण कोणतीही देवाची मूर्ती असो, फोटो असो, ज्यावेळेस आपण त्यांना आपल्या घरी आणतो त्यावेळेस ती त्या मूर्तीची पूजा ही आपल्याला पंचोपचारी पद्धतीने करावी लागते. पंचोपचारी पद्धतीने म्हणजे काय, बघा, तुम्हाला सर्वात आधी ज्यावेळेस तुम्ही देवपूजा करण्यासाठी बसत असतात किंवा कोणती सेवा करण्यासाठी बसत असतात त्यावेळेस तुम्हाला जमिनीवर न बसता खाली आसन टाकूनच बसायचं आहे. कारण आसन टाकल्याशिवाय कोणतीच आपल्याला सेवा करायची नाही. सर्वात हा पण नियम तुम्ही पाळला पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला मूर्ती असो, फोटो असो, मूर्ती जर असेल तर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ज्या कोणत्या देवाचा आहे त्या देवांचा जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा, दह्याने करा, दुधाने करा किंवा स्वच्छ पाण्याने करा. छान अशी षटोपचारी पूजा करून तुम्हाला बघा, आता ज्यावेळेस स्वामी महाराजांना कुंकू लावायचं नाही, हळदी कुंकू स्वामी महाराजांना अजिबात लावायचं नाही. कारण स्वामी महाराजांचे आई स्वरूपात जरी स्वामी महाराज असले तरी पण त्यांचे मूळ जो फोटो आहे, मूळ स्वरूपात जी मूर्ती फोटो आहे त्यांना अष्टीगंधच लावायचा आहे किंवा चंदनाचा टीका लावायचा आहे. ही पण चूक तुम्हाला टाळायची आहे. देवांना हळदी कुंकू बघा, आता आपण हळदी कुंकू तुळ माता तुळजाभवानीला लावू शकतो, जगदंबेला लावू शकतो, त्याचबरोबर येडेश्वरी आईला लावू शकतो. त्याचबरोबर ज्या काही देवी आहेत तर त्यांना हळदी कुंकू लावायचं. पण स्वामी, दत्त महाराज ज्या ह्या मूर्ती आहेत तर त्यांना अष्टीगंधच तुम्ही लावायचं किंवा टिका, चंदनाचा टिका लावायचा. अशा प्रकारे तुम्हाला छान अशी षटोपचारी पूजा करायची आहे. फोटो असेल तर स्वच्छ गंगाजलने, गुलाबजलने फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि फोटोची पूजा करायची आहे. दीप, धूप, दीप, दिवा लावून छान अशी पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि मूर्तीची स्थापना तुम्हाला करायची आहे आपल्या देवघरात अशा प्रकारे. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण सेवा करत असो त्यावेळेस आपण काय करतो, देवपूजा करत असताना ज्या काही आप आपल्या देवघरात जे आपले देव आहेत तर त्या देवांना काय करतो, बऱ्याच जणांच्या बाबतीत ही चूक होते आणि याच चुकीमुळे आपल्याला भरपूर सारे दोष लागले जातात. आपल्याला या चुकीमुळे आपल्याला खूप सारे दोष लागतात. तर ते दोष कोणते बघा, ज्यावेळेस आपण देवपूजा करतो आपण काय करतो, देवपूजेचं जे काही म्हणजे पूजा करण्याचं आहे तर ते घेतो, त्याच्यात पाणी घेतो आणि सगळी देवं एकत्रच आपण त्या पाण्यात टाकतो आणि स्वच्छ धुवून देवघरात ठेवतो. तर ही सर्वात मोठी चूक आपल्याकडून होते, कारण एकाच भांड्यामध्ये सर्व देवं तुम्हाला स्वच्छ करायची नाहीत. काय करायचं, एका पात्रामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आणि छोटेसे जे चौरंग असतात तर ते चौरंग ठेवायचं, त्याच्यावर एक मूर्ती ठेवायची, ती स्वच्छ अभिषेक करून धुवून स्वच्छ कोरडी करून मग ती देवघरात स्थापन करायची, ठेवायची. त्याचबरोबर दुसरी मूर्ती घ्यायची, त्यांना त्याही मूर्तीला स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आणि ती मूर्ती पुसून स्वच्छ करून ठेवायची, जेणेकरून एकाच पाण्यात सर्व आपण देवं धुतली जात नाहीत. अशा प्रकारे तुम्हाला देवांची पूजा करायची आहे. आणि देवपूजा करताना देवांची पूजा झाल्यानंतर सर्व काही व्यवस्थित अशा प्रकारे तुम्हाला पूजा करायची आहे. आणि नंतर मग तुम्हाला सेवा काय करायची बघा, आपण स्वामींची मूर्ती स्थापन केलेली आहे घरात किंवा जे कोणत्या देवाची स्थापना केलेली आहे, मग त्या देवांचा आपण दुसरी सेवा नाही झाली तरी पण नामस्मरणाची सेवा ही आवर्जून करायची. तुमच्याकडे जपमाळ असायला हवी. मग तुम्ही आवर्जून दिवसातून एकदा तरी अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. तुम्ही माळ ही व्यवस्थितच जपायची आहे, कशी पण वेडी वाकडी माळ हातात घ्यायची नाही. तुम्हाला जर माळ कशी जपायची, माळ कशी ओढायची हे जर माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करून पहा आणि त्याप्रमाणेच माळ तुम्ही जप करा. त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्हाला आपल्याकडून स्वामींची मूर्ती आपल्या घरात जर असेल तर आपल्याकडून दररोज स्वामी महाराजांची नित्यसेवा ही व्हायलाच पाहिजे. आता बघा, नित्यसेवा करण्यासाठी स्वामींचा ग्रंथ, स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ आपल्या घरी असायलाच हवा. मग बघा, आपण काय करतो की ग्रंथ आणि त्यासाठी दररोज एक दोन तीन असे तीन अध्यायाचं नीट नित्यपठण तुम्हाला करायचं आहे. अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. आता बघा, आता तुम्ही सेवा करताना बऱ्याच जणांकडून असं होतं की पटकन हातात ग्रंथ घेतला जातो आणि वाचन केलं जातं त्या ग्रंथाचं. तर ही पण खूप मोठी चूक आपल्याकडून घडली जाते. बघा, कधीच कोणताच ग्रंथ, कोणत्याच देवादेवी देवी देवतांचा ग्रंथ हातामध्ये असा आदर घेऊन किंवा मांडीवरी घेऊन पठण करायचा नसतो. त्याच्यासाठी आसन ठेवायचं, छोटासा चौरंग घ्यायचा किंवा खाली काहीतरी आसन टाकूनच त्याच्यावर तो ग्रंथ ठेवून ग्रंथाचं पठण करायचं, जेणेकरून ती केलेली सेवेचं फळ आपल्याला परिपूर्ण मिळत असतं. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि सेवा करताना आपल्या डोक्यावर पदर हा असायलाच पाहिजे. तुम्ही ड्रेसवर असाल तर ओढणी डोक्यावर घेऊनच तुम्ही सेवा करायची. साडीवर असाल तर पदर डोक्यावर घेऊन सेवा करायची. कपाळाला हळदी कुंकू लावायचं, त्याचबरोबर टिकली तर असतेच पण हळदी कुंकूही लावायचं. त्याचबरोबर आपल्या हातात काचेच्या दोन दोन तरी बांगड्या आवर्जून पाहिजेत. स्वामी केंद्रात हे सर्व काही आपल्याला सांगितलं जातं. काचेच्या बांगड्या स्त्रियांच्या हातात दोन दोन तरी असायलाच हव्यात. अशा प्रकारे तुम्हाला हे अटी नियमचं पालन करूनच तुम्हाला सेवा करायची आहे. त्याचबरोबर स्वामी महाराजांची मूर्ती आपल्या घरात आहे ना, तर तुमच्याकडून गुरुवारी निदान गुरुवारी तरी स्वामी महाराज महाराजांच्या केंद्रात जावा, मंदिरात जावा, तिथे जी काही तुम्हाला सेवा घडेल ती सेवा करा. त्याचबरोबर जेवढं अन्नदान होईल तेवढं अन्नदान करा. त्याचबरोबर तुमच्याकडून जी लहान मोठी जे काही तुम्ही फळं म्हणा, काहीतरी अन्नदान म्हणा, तुम्ही तिथं केंद्रात जाऊन करायचं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण स्वामी महाराजांची सेवा करतो तर स्वामी महाराजही आपल्याला आपल्याला स्वामी महाराज प्रत्येक अडचणीतून, प्रत्येक संकटातून काढतात, आपल्याला ते जपतात. त्याच्यामुळे तुम्ही निशंकपणे स्वामी महाराजांची सेवा करा, तुमच्या जीवनात सर्व काही चांगलं घडू लागेल. आणि दोन वेळेस नाही जरी जमलं तर दिवसातून एक वेळेस तरी स्वामी महाराजांची आपल्या घरात आरतीही व्हायलाच पाहिजे. जो काही तुम्ही सात्विक जेवण गोडाधोडाचा घरात नैवेद्य जो बनवलेला आहे, भाजी चपाती भाजी भाकरी, ते सुद्धा तुम्ही स्वामी महाराजाला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे किंवा खडीसाखर किंवा साखरसुद्धा तुम्ही दाखवू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला स्वामींची मूर्ती घरी असल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. त्याचबरोबर स्वामी आपल्या घरात आपल्या स्वामींचं स्थान आहे, तर आपल्या घरात मांसाहार हा कमी केला पाहिजे. बघा, बऱ्याच ठिकाणी मांसाहार खूप केला जातो, पण आपल्यामुळे इतरांचं मन दुखवणे, आपल्यामुळे इतरांचा आत्मा आपण जाणायचा, आपल्यामुळे कोणाला खाण्याबद्दल आपण रोकटोक करायची नाही. पण आपण ज्यावेळेस सेवा करत आहात तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये मांसाहार वर्ज्य करायचा, मांसाहार करायचा नाही. बघा, आपण ज्यावेळेस स्वामी सेवेत येतो तर त्यावेळेस हळूहळू आपण त्या मांसाहारातून नाहीसं होतो, बाहेर निघतो आणि ते स्वामीमुळेच होतं. स्वामी महाराज आपल्या मनातून ती इच्छा नकोशी वाटते, त्याच्यामुळं आपण ज्यांना मांसाहार करायची सवय आहे तर त्यांचीसुद्धा सवय या सेवेत आल्यानंतर जात असते. आणि स्वामी सेवेत आल्यानंतर सर्वांना मन मिसळून प्रेमाने आनंदाने सर्वांसोबत बोलायचं आणि मिसळून राहायचं, हीच आपल्या स्वामी महाराजांची शिकवण आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या अटी नियम करूनच तुम्ही स्वामींची सेवा करा किंवा तुमच्या घरात स्वामींचा मूर मूर्ती स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर हे नियम आवर्जून पाळा. तर आजचा व्हिडिओ असा होता, आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. भेटू पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.